अडवाणींना अडवाणींच स्वागत करण्यासाठी उभं राहून फक्त त्यांना पाहण्यासाठी उभं गोष्ट सांगतो असं कधीच वाटलं नाही

उत्साहामध्ये एकही स्थानिक स्वराज्य संस्था एकही ग्रामपंचायत एकही जिल्हा परिषद कमळा जिल्हा कमळा जिल्हा भाऊ दुम्हाला ताकद उमेदवार

असं वाटायला माझं लक्ष कुठेतरी मी एका जाताना दिलं त्यामुळे मला माहिती आहे मी देवींदींना नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो कळत राहिलो आणि त्यांनी मी पहिल्या दिवसापासून हेच सांगत होतो

वंदे तो मातरम भारतीय जनता पार्टी का जय हो गांधी जी एवं इलेक्टो विचार दव और रवि दादा वो एक आवाज में प्राय जैसा यह रहे हैं कि अपनी सर्व देखेंगे लेकिन कहते हैं देवेंद्र की है, <दिया। सकति> किंवा बरोबर असते नाही पाया तुम्हाला टाकला पाहतो कारण काय पण जी आहे ती पाहिजे ती काही करण्याची आणि विचार म्हणून बदलत राहतो आज मी कदाचित तीन वर्षासाठी असेल तीन वर्षानंतर दुसरा पद्धती बोलत राहते काही बोलता आम्हाला परंतु कोणी